मी अ, महबूब जैनुद्दीन सय्यद, मनसे पुणे जिल्हा उपाध्यक्ष. आम्ही गेले दोन दिवसापासून पुणे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर शिरूर शहरातील सतरा ते अठरा निमिषांबाबत गेले दोन वर्षापासून अ, विविध प्रकारचा फॉलोअप घेऊनही न्याय न्याय न मिळत नसल्यामुळं अ, नगर परिषदेच्या विरोधात अ, दोन दिवसापासून उपोषणाला बसले आहोत. त्याच्यामध्ये अ, नगर परिषदेने तीस ते चाळीस लाख रुपयाचं भंगार कोणताही ठे निवेदन न करता परस्पर अ, विल्हेवाट लावलेली आहे, त्याची चौकशी करावी. फुटपाथवर ते फुटपाथ राहिलेलेच नाही, त्याच्यावर सगळीकडे अतिक्रमण झालेले आहे, ते ते काढण्यात यावं, हे एक आमच्या मागण्या आहेत. शहरामध्ये अनधिकृत बांधकामांचं पेव फुटलेलं आहे. घनकचरा व्यवस्थापनाचा तर काय सुका कचरा ओला कचरा होतच नाही. शास्त्रीय शास्त्रोक्त पद्धतीने कोणतीही कारवाई न होता ठेकेदाराची बिलं काढण्यात. त्याचबरोबर अ, मोबाईल टावर शहरामध्ये मोठे मोठे उभे आहेत, पण ज्या बिल्डिंगांवरती उभे आहेत त्या बिल्डिंगांचं स्ट्रक्चर ऑडिट झालेलं नाही, त्याची मागणी आम्ही करतो आहोत. नगर परिषदेच्या विजेच्या खांबातून एका व्यावसायिकाने वीज चोरी केली होती, त्या संदर्भात आम्ही तक्रार केली, त्याची काही काही यांनी कारवाई केली. त्याचबरोबर अ, नगरपालिकेने जे अ, स्व स्वखर्चातून एकोणपन्नास पॉईंट दहा गुंठे जागा विकत घेतली, त्या जागेवर सतरा गुंठ्याने गुंठ्यामध्ये राज्य परिवहन महामंडळाने त्यांचा हक्क सांगितलाय, तो बेकायदेशीर आहे, हे आम्ही वारंवार सांगतोय. तरी या सगळ्या गोष्टींकडे नगर परिषद जाणीवपूर्वक दु- दुर्लक्ष करत असल्यामुळे नाईलाज असतो आम्हाला गेल्या दोन दिवसापासून उपोषण करावं लागत आहे. त्याचबरोबर Toronto gas Toronto private gas company आहे, त्याने शहराच्या डीपी रोडमध्येच त्याचे पाईप टाकलेले आहे. जर उद्या भविष्यात आमच्या शहराचे रस्ते करायचे तर हा पहिला प्रॉब्लेम होईल की त्याचे पहिले पाईप काढावे लागतील. तर आम्ही आता अ, माननीय जिल्हाधिकाऱ्यांकडे ही मागणी करत आहोत की हे हे जे त्यांनी बेकायदेशीररित्या डीपीच्या रस्त्यामध्ये पाईप टाकलेले आहेत ते त्वरित काढण्यात यावे. याचबरोबर शहरातील सफाई कामगारांवर अ, स्वच्छता निरीक्षक व गेले वर्षानुवर्ष अन्याय करत आहे, त्याबाबत एका सफाई कामगाराने त्याची व्हायरल क्लिप केली, सोशल मीडियावर टाकली होती. त्या क्लिपची चौकशी होऊन स्वच्छता निरीक्षकावर निलंबनाची कारवाई करण्यात यावी, त्याला अ, सक्तीच्या रजेवर पाठवण्यात यावे. दुर्दैव असं आहे की जो आमच्या शिरूर शहराचा स्वच्छता निरीक्षक आहे तोच अनेक वर्षापासून अ, आजारी आहे. म्हणजे ज्याच्यावर स- शहराच्या आरोग्याची जबाबदारी तोच आ- निरोगी आहे, पण तो कसे काय स्वच्छता निरीक्षकाची जबाबदारी पार पाडत आहे, हा एक शिरूरकरांपुढे पडलेला प्रश्न आहे.